नमस्कार, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीचा कर्तव्यनामा जाहीर. पायाभूत भौतिक सुविधांबरोबर माणूस केंद्रस्थानी ठेवून विकासाच्या योजना अंमलात आणणार, तिन्ही पक्षांचा निर्धार. Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. एक हजारपेक्षा अधिक पोलीस कर्मचारी आणि तेराशे होमगार्ड तैनात. काळाच्या ओघात निवडणुकीच्या प्रचाराची साधनं आणि पद्धतही बदलली. पारंपरिक माध्यमांसह सोशल मीडियाचा वाढता वापर निवडणुकीचे नवे फंडे. आणि या आठवड्यात शेअर बाजारात घसरण. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे चार अंकांनी खाली तर निफ्टी एकशे त्र्याण्णव अंकांनी घसरला. गेल्या पाच दिवसात सेन्सेक्समध्ये बावीसशे अंकांची घसरण.